नसतो, पण जे चांगलं चाललंय, जी संस्कृती जपण्याचं काम करतात त्यांच्या पाठीमागे नाही, त्यांच्या पुढं कायम असतो. आणि सरकारला आता इशारा देण्याची गरज नाही. राजकारणा भाषेत बोलायचं झालं तर लोकसभेच्या वेळी समान नागरिक कायदा येईल, आमचं आरक्षण जाईल असं खोटं बोलून ज्या पुरोगाम्यांनी जनतेला फसवलं त्यांना परवाच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हिंदुत्व काय असतं हे लोकांनी दाखवून दिलेलं आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्याबद्दल बोलायचं म्हटलं तर दहा पैकी दहा प्रतिनिधी त्यांनी निवडून दिलेले आहेत. आता त्यांची जबाबदारी आहे. या जिल्ह्यामधून इथं जमलेल्या तमाम सर्व प्रमुख इथं जमलेले आहेत, त्यांनी आपल्या आपल्या आमदारांना भेटून सांगायची गरज नाही. तरी देखील आता अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनमध्ये छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ हे नाव झालं पाहिजे. ही आज आपली जी ताकद आहे ते आपल्या जिल्हाधिकाऱ्यांनी जे काही निवेदन दिले आपण जिल्हाधिकाऱ्यांना ते त्यांनी तिकडे पोहोचवावं व छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ नाव व्हावं एवढी आई अंबाबाईच्या करताना प्रार्थना करताना थांबतो. जय हिंद, जय भारत.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.